मुंबई अहमदाबाद महामार्गावर भीषण अपघात झालेला आहे. ट्रक आणि टँकरचा हा भीषण अपघात झालेला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहे. मुंबईकडे जाणारी वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी विनायक पवार अधिक माहिती देत आहेत. विनायक, काय अधिक माहिती आहे?
हो, नक्कीच. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती मालवाहक ट्रक आणि कच्च्या तेलाची वाहतूक करणाऱ्या टँकरचा भीषण अपघात झाला आहे. डहाणूच्या महालक्ष्मी पुलावर टँकरची माल वाहतूक जो करणारा ट्रक आहे त्याची जोरदार धडक जी आहे ती पाईप वाहतूक करणाऱ्या ट्रकला बसल्यानंतर अपघात झालेला आहे. मुंबईहून मुंबईकडे जाणारी वाहतूक सध्या आहे ती बंद करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस तसेच स्थानिक प्रशासन आहे.
जी, यामध्ये काही जीवितहानी झाली आहे, काय माहिती मिळते आहे? कोण किती दुखापत झाली आहे, कि-, कोण जखमी आहेत?
यामध्ये जो पाईप वाहतूक करणारा ट्रकचा चालक आहे तो गंभीर जखमी आहे. त्याला कासा येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे.
हम्म. जी, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी देतच राहा. तुर्तास धन्यवाद विनायक आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.